तर मंडळी पहा, आमचे हे चंगू मंगू कसे बसले आहेत आणि ह्या त्यांचे मम्मी आहे, ते जवळ बसलेले आहेत उन्हाला मस्त. तर हे पहा, आमची मम्मी शेतातून गवत घेऊन आलेली आहे आणि तिच्या बकऱ्या वाटच पाहत आहेत. ती गेली होती त्या वर वरडतच होत्या. आणि पहा आता दिवसभरात. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता ऑर्गॅनिक शेती करणार आहे. त्यासाठी हे मिश्रण भिजवलेलं आहे आणि ते आम्ही गव्हाला टाकणार आहे. आम्हाला रासायनिक शेती नाही करायची. तर मी हे सनेटचे प्रोडक्ट घेतलेले आहेत शेतीला आणि ते 2 दिवस मिश्रण भिजू घातलेलं आहे आणि आज ते मम्मी पाण्याद्वारे आमच्या गव्हाला देत आहे. तर आत्ता तुम्हाला गहू दाखवते आमचा आणि नंतर. तर मंडळी, मी शेतामध्ये चाललेली आहे आणि मम्मी पण ते मिश्रण घेऊन जात आहे पुढं आणि मी पण आमच्या शेतामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे मंडळी पहा, आमच्या शेत आहे, शेतामध्ये गहू लावलेला आहे आणि हा शेजारचा घास आहे. आणि हे पहा, मम्मी गेलेली आहे पुढं आणि मी पण चाललेली आहे मम्मी मागं मागं आता. तर हे पहा, आम्ही पाणी सोडलेलं आहे मम्मीने गव्हाला आणि हे पहा आमचं कसं पाणी सुरू आहे आणि मम्मी दारे धरत आहे आणि पाण्याद्वारेच आम्ही ना औषध देत आहे. मम्मी, काय करते तू?
दारे धरते ना.
दारे धरते होय. आणि ते बादलीमध्ये काय आहे?
ते खत आहे.
खत आहे का? औषध टाकते काय तू?
हा, ते औषधाचं ते खत बनवलेलं आहे.
पाणी आहे का? पाण्याद्वारे देणार आहेस का ते?
हा, पाणीद्वारे सोडायचं पाण्याबरोबर.
चांगली आयडिया आहे बरं काही.
पाण्याबरोबर सोडायचंय.
तर मंडळी, आम्ही ऑर्गॅनिक शेती चालू केली आहे, कोणतेही रासायनिक खतं न वापरता. तर मंडळी, हा आमचा गहू आहे आलेला अशा प्रकारे आणि खतं दिल्यावर नंतर मी तुम्हाला रिझल्ट दाखवणारच आहे. तर आता कशामध्ये पण केमिकल युक्त आहे, रासायनिक खते तर केमिकल युक्तच आहेत, पण आम्हाला गहू हा घरी खायचा आहे, त्यामुळे आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने शेती चालू केलेली आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे गहू विकायचा नाहीये आणि आम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न. तर मंडळी, हा आमचा घास आहे, गावरान घास आहे. तर हा जास्तीत जास्त दिवस टिकतो म्हणून आम्ही घास लावलेला आहे, हा पेरलेला आहे, पेरलेला तर खूप छान आलेला आहे. ट्रॅक्टरवर पेरलाय तरी पण.